अण्णासाहेब जोल्ले विजयी, भाजप यात्रा कमिटीचा जल्लोष. बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत अण्णासाहेब जोल्ले यांनी विजयी होत यशाची नोंद केली. या विजयानंतर कोगनोळी येथे भाजप यात्रा कमिटीच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी, मिठाई वाटप आणि घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या आनंदोत्सवात रंगराव कागले, सचिन चौगुले, महेश कोळी, शकील नाईकवाडे, सचिन हंचिनाळे, दत्ता हंचिनाळे, शीतल खोत, राजू चौगुले, नितीन कोकणे, वैभव पाटील, बबलू पाटील यांच्यासह भाजप यात्रा कमिटीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अण्णासाहेब जोल्ले यांच्या विजयाने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून हा विजय विकासाभिमुख नेतृत्वाचा परिपाक असल्याचे मत उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. कोगनोळी गावात भाजप कार्यकर्त्यांनी एकमेकांना मिठाई भरवून अभिनंदन केले.
Ritika traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.